नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव आणि या तारखेपासून जो देशातील बाजारात कापसाचा भाव वाढणार, अखेर तो कापसाचा भाव या तेजीमध्ये कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव आणि या तारखेपासून जी तेजी कापसाच्या भावात येणार, अखेर या तेजीमध्ये मग कापसाचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता सविस्तर उत्तर या ठिकाणी जाणून घेऊयात. तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भाव. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची जी बाजारभाव पातळी आहे ती 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव 15 डिसेंबर नंतर खालच्या स्तरावरून तुम्हाला वाढताना दिसेल आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची भाव पातळी जर 15 डिसेंबर नंतर 75 सेंट्स पार गेली तर आश्चर्य वाटायला नको.
या तेजीमध्ये जो कापसाचा भाव आहे तो देशातील कापसाच्या भावाला सुद्धा सपोर्ट करणार. देशामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची भाव पातळी 7,000 ते 7,500च्या दरम्यान आहे. 15 डिसेंबर नंतर देशातील कापूस बाजारभावात सुधारणा होणार. यामध्ये आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावातील तेजीसह देशामध्ये जिनिंगवाल्यांची 15 डिसेंबर नंतर वाढणारी खरेदी, त्याचबरोबर सरकारची हमी भावावर वाढणारी खरेदी व यंदाच्या वर्षी घटलेलं कापसाचं उत्पादन व सर्वात महत्त्वाची गोष्ट गेल्या वर्षीचा 0% असलेला कापसाचा शिल्लक साठा. या असणाऱ्या अनुकूल कारणांमुळे भविष्यात कापसाची मागणी आणि कापसाचा पुरवठा यामध्ये प्रचंड तफावत निर्माण होणार. ही तफावत कापसाच्या भावाला 100% तेजी प्रदान करणार आणि म्हणून 15 डिसेंबर नंतर देशातील बाजारात 100% वाढणार कापसाचा भाव. पण किती? या प्रश्नाचं उत्तर आहे की 15 डिसेंबर नंतर सुरुवातीला कापसाचा भाव 7,500 पार होईल, त्यानंतर 7,750 पार व अनुकूल परिस्थितीमध्ये जानेवारी अथवा फेब्रुवारी महिन्यात कापसाने 8,000ची पातळी ओलांडली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. विक्रीचा विचार करणाऱ्या सामान्य कापूस उत्पादक बांधवांसाठी मी एवढाच सल्ला देऊ इच्छितो की 7,500च्या वर कापसाच्या बाजारभावाने मुसंडी मारली तर प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री करणं हा आपल्यासाठी फायद्याचा सौदा ठरू शकतो. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.